सिटी न्यूज प्रस्तुत कोल्हापूरचा गौरवशाली इतिहास, भाग तिसरा, साज कोल्हापुरी ऐतिहासिक गुजरी. नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजधानीत आपले सहर्ष स्वागत आहे. या शहराचा सुवर्ण व्यवसाय इथल्या समृद्ध संस्कृती आणि परंपरांशी जोडलेला आहे. एकोणीसाव्या शतकाच्या मध्यापासून सोनार म्हणून ओळखले जाणारे इथले कारागीर सोने आणि चांदीचे आकर्षक कलाकुसरीने नटलेले दागिने तयार करत आले आहेत. पिढ्यानपिढ्या या कारागिरांनी आपल्या कौशल्याचा वारसा जपला आहे.
नमस्कार, मी राजेश तेजपाल राठोड, अध्यक्ष, कोल्हापूर सराफ व्यापारी संघ. मी या व्यवसायामध्ये गेली चाळीस वर्षे हा सराफी व्यवसाय करत असून सदर सराफी व्यवसाय हा आमचा पिढीजात आहे. व्यवसायामध्ये कोल्हापूरचं वैशिष्ट्य असं आहे की ही गुजरी बाजारपेठ आहे. गुजरी बाजारपेठ छत्रपती शाहूजी महाराज यांनी वसवलेली आहे. कोल्हापूर शहरामध्ये काही राजस्थानी व्यापाऱ्यांना आमंत्रित केले आणि ही गुजरीची निर्माण झाली. इथल्या कारागीर लोकांना त्याचा चांगला फायदा झाला आणि कोल्हापूर ही एक संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण जगामध्ये मोठी बाजारपेठ एक निर्माण झाली.
आमच्या आजोबांनी म्हणजे आजोबांच्या वडिलांनी इथं येऊन ही म्हणजे वसवलेली होती आणि त्यांनी शाहू महाराजांच्याकडं आपल्या इथं एक बाजारपेठ असावी आणि गुजरीची बाजारपेठ ही स्थापन करण्यासाठी प्रयत्न करून शाहू महाराजांच्या कडे जाऊन, राजा महाराजांच्याकडे जाऊन त्यांनी ही प्रयत्न करून ही आपली बाजारपेठ वसवलेली आहे. सांगायला गर्व वाटतो की या कोल्हापुरामध्ये सगळ्यात सर्वात पहिली जुनी पेढी ही आमची जोधाजी माशीची परबात ही आहे.
बुलंद मराठा साम्राज्य आणि पेशवाईचा प्रभाव इथल्या दागिन्यांमध्ये दिसून येतो. सर्वज्ञात असणारा कोल्हापूरचा दागिना म्हणजे कोल्हापुरी साज. हा महाराष्ट्रीयन स्त्रियांसाठी एक विशेष दागिना आहे. राणीहार, श्रीमंतहार, मोहनमाळ, बोरमाळ, चपलाहार, पोहेहार, पुतळीहार, चिताक यासारखे दागिने इथे तयार होतात. या दागिन्यांची नावे त्यांच्या विशिष्ट आकारावरून आली आहेत. पाटल्या, बांगड्या आणि तोडे हे महाराष्ट्रातील स्त्रियांच्या हातातील पारंपरिक दागिने आहेत. चिंचपेटी, तन्मणी, नथ हे दागिने मोती, लाल आणि पांढऱ्या तसेच रंगीत खड्यांच्या संयोजनातून बनवले जातात. फुलांच्या आकारातील कर्णफुले ही देखील स्त्रियांना आवडतात, म्हणूनच ती इतकी लोकप्रिय आहेत. कोल्हापुरातील कारागीर त्यांच्या बारीक नक्षीकाम आणि उत्कृष्ट कारागिरीसाठी प्रसिद्ध आहेत.
आता कोल्हापुरी साज म्हटलं तर सौभाग्याचं लेणं म्हणून होतं आणि प्रत्येकाला आप- आपापली इच्छा असते की बाबा घरात कोल्हापुरी साज असायला पाहिजे.
तर त्या दृष्टीने ते साज करून घेतात. कालांतरानं नंतर आता आमची शिक्षणं झाली, थोडं डिझायनिंगमध्ये आम्ही आलो आणि मी क- कोल्हापुरी साजाचं थोडंसं स्वरूप बदललं. आज मला अभिमान वाटतं, मी कोल्हापुरी साज सोडून लक्ष्मी पानाचा साज, कृष्ण पानाचा साज, दशावतारी, परत शिवसाज. हा शिवसाज तर हा एकदमच दुर्मिळ आहे. ह्या साजाची डिझाईन मी मार्केटमध्ये आत्ता आणतो दोन हजार आठ सालापासून.
सोनार, मराठा, ब्राह्मण, जैन, मुस्लिम, क्षत्रिय आणि लोहार यासारख्या विविध समुदायांनी या व्यवसायात मोठे योगदान दिले आहे. हे आमचं कोल्हापूर छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा अजूनही अखंड वाहत आहे. आजही पारंपरिक कला जपली जात आहे.
आमचं दुकान एकोणीसशे त्रेचाळीस सालचं आहे. म्हणजे माझे आजोबा दत्ताजीराव परशुराम माने, तर त्यांनी एकोणीसशे त्रेचाळीस साली माने ब्रदर्स ही फर्म स्थापन केली. त्यांचे मोठे भाऊ आणि ते एकोणीसशे अडुसष्ट साली सोन्याचा दर होता एकशे ऐंशी रुपये तोळा, जुना तोळा, म्हणजे अकरा ग्रॅम सहाशे चौसष्ट मिलीचा तोळा. आणि त्यावेळी ऊसाच्या एका टनाला पण दोनशे रुपये टन दर आला होता. एका टनाला दोनशे रुपये मिळायचे, म्हणजे एक टन ऊस घातला की एक तोळा सोनं यायचं.
तसेच आधुनिक कारागिरांनी नवीन तंत्रज्ञान आणि विविध डिझाईनचा स्वीकार केल्याचाही दिसतो.
भारताची कला आणि भारताचं कौशल्य हे त्या वस्तूमधून दिसलं पाहिजे आणि ही वस्तू अवकाशात जाणार आहे. शुभांशु शुक्ला जे आता ॲक्झियम फोर मिशन झालं त्या अंतर्गत जे गेलेले अवकाशात, तर त्यांच्यासोबत ह्या सगळ्या वस्तू जाणार होत्या. हा सगळा घाट कशासाठी, जर गगनयान मिशन म्हणून जे आता पुढे येणारं मिशन आहे इस्रोचं, त्या अंतर्गत भारत चार अंतराळवीर अवकाशात पाठवणार आहे आणि ते लक्षात राहावं म्हणून या वस्तू सगळ्या. ते आम्ही जेव्हा डिझाईन सबमिट केलं, शेवटच्या सोळा डिझाईन्समध्ये माझे आणि माझ्या सहकाऱ्याचे दोन डिझाईन सिलेक्ट झाले आणि ते पूर्णपणे आम्ही कोल्हापुरात सगळं बनवले त्या वस्तू दोन्ही. आणि त्या आज मागच्या जुलै महिन्यात शुभांशु शुक्ला यांच्यासोबत अवकाशात गेल्या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये. म्हणजे माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट की त्या दोन्ही वस्तू आपल्या दुकानात कोल्हापुरात गुजरीमध्येच बनल्या आहेत.
छत्रपती शाहू महाराजांनी अ, वसवलेली जी गुजरी आहे ती आजही तिचं अस्तित्व अतिशय चांगल्या प्रकारे आहे. त्या ठिकाणी संपूर्ण सेवा आजही चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न आमचे सगळे सराफ बांधव करत असतात. त्या ठिकाणी असणारी समस्या पार्किंगची ही विचारात घेता नवीन एक्सपिरियन्स लोकांना पाहिजे आहे. नवीन ठिकाणी नवीन एक्सपिरियन्स द्यायच्या उद्देशानं आम्ही आज पुण्याहून पी एन जी गाडगे यांना या ठिकाणी आणून आणि हा एक नवीन बदलता ट्रेंड नवीन जमाना, नवीन युग आणि त्याचबरोबर नवीन एक्सपिरियन्स, नवीन सर्व्हिस, चांगल्या पद्धतीची सर्व्हिस आणि चांगल्या पद्धतीचे क्वालिटीचे दागिने, नवीन व्हरायटीचे दागिने या ठिकाणी देण्यासाठी निश्चित स्वरूपानं आम्ही तुम्हाला खात्री देतो.
अनेक ज्वेलर्स त्यांच्या पूर्वजांचा वारसा पुढे चालवत आहेत.
गेल्या एकशे वीस वर्षापासूनची सुवर्ण परंपरा या गुजरीमधून सुरू झाली. राजस्थानहून जे पाच व्यक्ती राजस्थानवरून आपल्या या ठिकाणी कोल्हापूरमध्ये आल्या आणि त्यांनी आपला सुवर्ण व्यवसाय सुरू केला. त्यापैकी एक म्हणजे हे आमचे महेंद्र ज्वेलर्सचे पूर्वज वरदाजी रत्नाजी ओसवाल आणि आपल्या या सुवर्ण व्यवसायाचा पावा पाया खऱ्या अर्थानं त्यांनी गुजरीमधून रोवला.
हा व्यवसाय अनेक लोकांना रोजगार देतो आणि स्थानिक अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग देखील आहे.
सध्या या व्यवसायामध्ये कोल्हापूर शहरामध्ये साधारण तीस ते पस्तीस हजार कारागीर या व्यवसायामध्ये काम करत आहेत. दुकाने साधारण तीन ते चार हजार या शहरामध्ये आहेत. लाखी मणी जे तयार होतात त्यापासून सध्या कमी वजनाचे दागिने तयार होतात. ते लाखी मणी संपूर्ण जगामध्ये फक्त कोल्हापुरातच तयार होतात आणि या मणी तयार करायच्या व्यवसायामध्ये साधारण वीस बावीस हजार लोक काम करतात. त्यामध्ये महिला वर्गाचा मोठा समावेश आहे.
विशेषतः लग्नसराई आणि सणासुदींच्या दिवसांमध्ये दागिन्यांची मागणी ही नेहमी वाढते. कोल्हापूर सराफ व्यापारी संघ सोन्याच्या बाजाराचे नियमन करतो आणि बॉम्बे बुलियन असोसिएशनच्या दरांचा संदर्भ देऊन किमतीही ठरवतो. शहर तथा ग्रामीण भागांमध्ये सोनार अनेकदा सावकाराची भूमिका बजावतात, कर्ज देतात आणि सोन्याला तारण म्हणून स्वीकारतातही. एकोणीसशे त्रेसष्टच्या गोल्ड कंट्रोल ऑर्डरमुळे या व्यवसायावर परिणाम झाला होता. सध्या पाहता सरकारी, सहकारी आणि प्रायव्हेट बँक ह्या सोने तारण कर्जाची सुविधा उपलब्ध करून देत आहेत. अशा प्रकारे कोल्हापूरचा सुवर्ण व्यवसाय केवळ एक उद्योग नसून महाराष्ट्राची समृद्ध परंपरा आणि संस्कृती जपणारा एक महत्त्वाचा वारसा आहे. चला, लवकरच भेटू भाग चारमध्ये.